राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिरांतर्गत बिल मांजरे गावात स्वच्छता अभियान. आज दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिरांतर्गत सकाळी प्रभात फेरी करण्यात आली. या प्रभात फेरीद्वारे ग्रामस्थांमध्ये स्वच्छता, आरोग्य व पर्यावरण संवर्धनाबाबत जनजागृती करण्यात आली. यानंतर बिलमांजरे गावात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या उपक्रमांतर्गत प्रथम बिलमांजरे आश्रमशाळेचा परिसर स्वच्छ करण्यात आला. त्यानंतर ग्रामपंचायत बिलमांजरेचा परिसर स्वच्छ करण्यात आला. तसेच गावातील सामाजिक सभागृहाच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्यात आला. सोबतच गावातील गटारींची सखोल साफसफाई करून स्वच्छ व आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या उपक्रमास बिलमांजरे गावातील ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामसेवक यांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांच्या कार्याचे विशेष कौतुक केले. अशा उपक्रमांमुळे गाव स्वच्छ, सुंदर व आरोग्यदायी राहण्यास मदत होते, असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक गौरव बोर्दे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक विनायक वसईकर, महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर छाया गावित, प्राध्यापक प्रदीप गावित, प्राध्यापक अनिल गावित तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व सेवक, स्वयंसेवक यांनी विशेष मेहनत घेतली. शिबिराच्या माध्यमातून स्वयंसेवकांनी ग्रामस्थांना स्वच्छतेचे महत्त्व, सार्वजनिक स्वच्छतेत नागरिकांची जबाबदारी, स्वच्छ भारत अभियानाचे उद्दिष्ट प्रभावीपणे समजावून सांगितले. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भान निर्माण होऊन राष्ट्रनिर्मितीस हातभार लागतो, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. Bureau report, NazarBaaz news, Navapur.